निश्चित त्यांना त्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेण्यास कार्यरत ठरेल आणि राज्य तशाच देशाचे मात्र क्रीडा विकासाला नवी चालना मिळेल.
पी एच डी आहेत आणि राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी आहेत. Swati Thengane एका मुद्दा मांडला मॅडमनी, फार योग्य मुद्दा मांडला सावजी मॅडम.
सर नमस्कार, मी यवतमाळ जिल्ह्यातल्या ग्रामीण क्षेत्रातून आलेली आहे आणि मी बघते की श्री लिंबारामप्रमाणेच आमच्याही जिल्ह्यातील अनेको मुलांमध्ये ते गट्स आहेत, टॅलेंटेड आहे. फक्त आज गरज आहे त्या टॅलेंटला शोधण्याची आणि म्हणून टॅलेंट हंट्स नावाचा उपक्रम प्रत्येक ग्रामीण क्षेत्रात राबवावा आणि त्यातून मात्र जे सिलेक्टेड आहेत त्यांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या म्हणजे निश्चित ते ऑलिम्पिकपर्यंत जातील, यात शंका नाही. आणि त्याचबरोबर फक्त मुलांमध्येच ते गट्स आहे, कौशल्य आहे, ते विकसित करायची गरज आहे असं नाही, तर काही मुलींमध्ये देखील भरपूर ओतप्रोत भरलेलं आहे. परंतु ग्रामीण क्षेत्रामध्ये क्रीडा विभागासाठी किंवा क्रीडामध्ये कार्य करण्यासाठी मुलींना संधी दिल्या जात नाही, प्राधान्य दिलं जात नाही आणि म्हणून मात्र मुली तिथेच थांबतात आणि हा प्रवास त्यांचा तिथे न थांबता पुढे निर्भीड निर्भीडप्रमाणे जावा याकरिता उत्तुंग भरारीसाठी आपण असे एक विनंती असेल की ग्रामीण क्षेत्रातील मुलींना कौटुंबिक सपोर्ट मिळावा आणि क्रीडा क्षेत्रात प्राधान्य मिळावं यासाठी पालकांना अवेअरनेस उपक्रम राबवावे, जसं कॅम्पेन आहे, प्रोजेक्ट्स आहे घ्यावेत आणि त्याचबरोबर त्या क्रीडा करिअर सेलची स्थापना करून त्या संधी प्रत्येक पालकांपर्यंत, युवतींपर्यंत पोहोचल्या तर निश्चित त्यांना त्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेण्यास कार्यरत ठरेल आणि राज्य तशाच देशाचे मात्र क्रीडा विकासाला नवी चालना मिळेल. आणि त्याचबरोबर एक आर्थिकदृष्ट्या जर सक्षम नसेल, अनुदान मिळत नसेल त्यांना किंवा प्रशिक्षण भत्ता नाही, सुविधा नाही, तर त्यांच्यासाठी मात्र एक क्रीडा विकास महामंडळ स्थापन करता येईल का यावरती आपण निश्चित विचार करावा आणि यातून मात्र आमच्या ग्रामीण आदिवासी दुर्गम क्षेत्रातील युवकांचा, युवतींचा, खेळाडूंचा मात्र निश्चित विकास होईल आणि तेही ऑलिम्पिकमध्ये विजेते ठरल्या वाचून राहणार नाही.